नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन chaturthi येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी chaturthi आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक chaturthi असं म्हटलं जातं. chaturthi ही भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावेने श्री गणेशाची पूजा करते, व्रत करते, आराधना करते, अशा भक्तांना अपेक्षित फळ हे मिळतेच. या दिवशी अनेक जणांना उपवास देखील असतो. मात्र हे व्रत करत असताना काही पदार्थ जे आहेत तर ते हिंदू धर्मशास्त्रामध्ये पूर्णपणे वर्ज्य सांगितलेले आहेत. प्रत्येक हिंदू महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीला अनेक जणांचा उपवास हा असतोच, परंतु संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना काय खावे काय खाऊ नये या संदर्भात अनेकांच्या मनात प्रश्न असतात. जर तुम्ही संकष्टीचा उपवास करत असाल तर सर्वात उत्तम पर्याय म्हणजे फलाहार आहे. उपवासाच्या दिवशी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करा. जर शक्य नसेल तर तुम्ही समुद्री मिठाचा वापर देखील करू शकता, मात्र काळ्या मिठाचा वापर तुम्हाला चुकूनही कोणत्या पदार्थामध्ये करायचा नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पदार्थ आहेत तर हे आपल्याला संकष्टी चतुर्थीला याच लोकांनी वर्ज्य ठेवायचे आहेत जे या चतुर्थीचा व्रत करतात. तर त्यांनी व्रत करताना हे पदार्थ चुकूनही खाऊ नये, नाहीतर तुम्ही जे व्रत करता त्या व्रताचं फळ तुम्हाला मिळत नाही. सोबतच बाप्पाची कृपा सुद्धा तुमच्यावरती होत नाही आणि हे व्रत जे आहे तर ते सुद्धा तुमचं पूर्ण होत नाही. यामुळे आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही सेवन करायचे नाही. असे कोणते पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ असतात ते तुम्हाला खायचे नाही. त्यामध्ये गाजर, बीट, मुळा, कांदा खाण्यामध्ये हिंदू धर्मात पूर्णपणे मनाई केली आहे. यामुळे तुम्ही या दिवशी व्रत करत असेल तर चुकूनही तुम्हाला या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही.
त्याचबरोबर या दिवशी फणससुद्धा तुम्हाला खायचे नाही. फणसापासून कोणतेही पदार्थ बनवलेले असेल तर ते सुद्धा सेवन करू नका, कारण फणससुद्धा हे चतुर्थीच्या उपवासाला चालत नाही. बऱ्याच वेळा फणस आपण एक फळ आहे म्हणून उपवासाला सेवन करत असतो, परंतु फणस हे संकष्टी चतुर्थीच्या व्रताला चुकूनही चालत नाही. त्याचबरोबर श्री गणेशाला व्रत करताना, पूजा करताना कुठल्याही प्रकारे तुळशीचा वापर चुकूनही करू नका, कारण तुळशीचे आणि श्री गणेशाचे सख्य नाहीत, त्यांच्यात वैर आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीचा वापर होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि शिवपरिवारात सुद्धा तुळशीचा वापर हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो, म्हणून या दिवशी चुकूनही बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नका. तसेच बाप्पांना आपण जो प्रसाद ठेवत असतो तर त्या प्रसादावरती सुद्धा तुळशीपत्र तुम्हालाही ठेवायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या कुटुंबात कुणीही मांसाहार हा करणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी कुणाचाही उष्ट अन्न तुम्हाला खायचं नाही. आता तुम्ही व्रत करत असेल तर हा नियम तुम्हाला पाळायचाच आहे, परंतु जे व्रत करत नाही त्यांनी सुद्धा या दिवशी कोणाचंही उष्ट अन्न तुम्हाला चुकूनही सेवन करायचं नाही. तसेच या दिवशी मद्यपान सुद्धा तुम्हाला करायचं नाही. जर तुम्ही या गोष्टींचा नियम पाळून हे व्रत केलं तर संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष देखील दूर होतात. मग आता या उपवासाला कोणते पदार्थ आपण खायला हवे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या उपवासामध्ये फळाहार घेतला तर अतिशय उत्तम, कारण बऱ्याच वेळा आपण उपवास करत असतो, अशा वेळी आपल्या शरीरामध्ये पाणी हे कमी होते आणि जर तुम्ही रसदार फळांचं सेवन केलं तर तुमच्या शरीरातील पाणी जे आहे तर ते भरून काढण्यासाठी रसदार फळांचं सेवन करा. आता सर्वांनाच फळाहार घेऊन संपूर्ण दिवस व्रत करणं शक्य नसतं, अशांनी साबुदाणा खिचडी खाल्ली तरीसुद्धा चालेल. तसेच दहीसुद्धा तुम्ही खाऊ शकतात, चहासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. उपवास करताना अनेक वेळा आपल्याला थकवा जाणवत असतो तर तुम्ही चहा देखील घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करत असेल तर हे पदार्थांचं सेवन तुम्ही चुकूनही करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.